मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, EPS-95 पेन्शन धारकांसाठी मोठी बातमी. किमान पेन्शन ७,५०० रुपये करण्याच्या हालचालींना वेग. जाणून घ्या सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, देशातील लाखो खाजगी क्षेत्रातील निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी 2026 हे वर्ष आशेचा किरण घेऊन आले आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या कर्मचारी पेन्शन योजना 1995 अंतर्गत मिळणाऱ्या किमान पेन्शनमध्ये घसघशीत वाढ करण्याची मागणी अनेक वर्षापासून प्रलंबित होती. ताज्या माहितीनुसार केंद्र सरकार किमान पेन्शन 1000 रुपयावरून थेट 7500 रुपयापर्यंत वाढवण्याच्या प्रस्तावावर गांभीर्याने विचार करत आहे. काही अहवालानुसार नवीन वर्षात या ऐतिहासिक निर्णयाची अधिकृत अंमलबजावणी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे, ज्यामुळे निवृत्त ज्येष्ठांना महागाईच्या काळात मोठा आधार मिळेल. पेन्शनमध्ये 7.5 पट वाढ आणि महागाई भत्ता काय आहे प्रस्ताव पहा. मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून पेन्शनर्स संघटना आणि राष्ट्रीय संघर्ष समिती किमान पेन्शन वाढवण्यासाठी लढा देत आहे. सध्याच्या प्रस्तावात केवळ 7500 रुपये किमान पेन्शनच नाही, तर त्यासोबतच महागाई भत्ता जोडण्याची मागणी करण्यात आली आहे. जर हा प्रस्ताव मंजूर झाला तर पेन्शनधारकांचे मासिक उत्पन्न थेट 7.5 पटीने वाढेल. यासोबतच पेन्शनधारकांना आणि त्यांच्या जोडीदाराला मोफत वैद्यकीय सुविधा देण्यावरही सरकार सकारात्मक चर्चा करत असल्याचे समजते. सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आणि संसदीय समितीच्या शिफारसी जाणून घ्या. मित्रांनो, पेन्शन वाढीच्या या प्रक्रियेला सर्वोच्च न्यायालयाच्या काही महत्त्वपूर्ण निरीक्षणानंतर वेग आला आहे. न्यायालयाने स्पष्ट केले होते की निवृत्त कर्मचाऱ्यांना सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे आणि 1000 रुपये ही रक्कम सध्याच्या काळात अत्यंत अपुरी आहे. तसेच कोश्यारी समितीने यापूर्वीच किमान पेन्शन वाढवण्याच्या शिफारशी केली होती. 1 जानेवारी 2026 पासून काही तांत्रिक बदल आणि नवीन फंड मूल्यांकनानंतर ही वाढ लागू करण्याच्या हालचाली दिल्लीत सुरू आहेत. यामुळे सुमारे 65 लाख पेन्शनधारकांना थेट फायदा होणार आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.